नमस्कार मित्रांनो, आज एक खूप सुंदर मुद्दा आपण घेऊन येतो आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याच मुलांचं असं म्हणणं आहे की गोष्ट लक्षात नाही राहत. तर साहजिकच मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोणता पण कंटेंट नवीन वाचतो त्यावेळेस तो इझी लक्षात राहणं थोडंसं अवघड आहे. आणि नेमकी आपली अपेक्षा काय असते की आपण एकदा वाचलं, दोनदा वाचलं की आपल्या गोष्टी लक्षात राहाव्यात आणि या अपेक्षेने आपण ते रिडिंग करतो. आणि नक्कीच मित्रांनो, ज्यावेळेस आपण M P S C करत असू, पोलीस भरती असो किंवा कोणत्या पण एक्झ एक्झामची आपण तयारी करत असू, या एक्झामचा सिलेबस बराच मोठा असतो, विषय खूप सारे असतात, विषय नवीन असतात आपल्यासाठी. आणि मग एखादा विषय जोपर्यंत वाचतो, म्हणजे असं होतं की पॉलिटी वाचतो तोपर्यंत पॉलिटी लक्षात राहतं, पॉलिटी वाचून इकॉनॉमिक्सकडे गेलो की पॉलिटी विसरायला होतं, पॉलिटी इकॉनॉमिक्स वाचून झालं आणि जॉग्रफी वाचायला केलं की असं वाटतं की आता पॉलिटी बऱ्यापैकी विसरलो आहे. आणि जसजसे पुढे जातात, म्हणजे नंतर आपण सायन्स ॲड केलं, त्याच्यानंतर आपण इतिहास वाचला, त्याच्यानंतर आपण करंटचा अभ्यास केला, मॅथमॅटिक्स केलं, रिझनिंग केलं, आणि मग इतक्या सगळ्या विषयांच्या ज्या फॅक्ट्स आहेत मित्रांनो, त्या ज्यावेळेस आपण वाचतो आणि मग आपल्याला असं लक्षात येतं की माझ्या बऱ्यापैकी गोष्टी लक्षात नाही राहिल्या, आता मी पॉलिटी बऱ्यापैकी विसरलो, इकॉनॉमिक्स बऱ्यापैकी विसरलो आहे. तर मग याच्यावरती सोल्युशन काय? तर मित्रांनो, मला असं वाटतं की फायमन नावाचे एक सायंटिस्ट आहे, त्यांनी active recall नावाची जी टेक्निक आहे ती शोधली. आता दोन पद्धतीच्या रिंग रिडिंग्स असतात मित्रांनो, एक असते active recall टेक्निक आणि दुसरी असते पॅसिव्ह रिडिंग. एक असते ॲक्टिव्ह रिडिंग, दुसरी असते पॅसिव्ह रिडिंग. आता नेमकं ह्या दोघांमधला फरक काय? हा फरक आपण जर नीट समजून घेतला तर बऱ्यापैकी गोष्ट आपल्याला क्लिअर होतील. मोस्टली मला एक विचारायचं तुम्हाला की आपण मोस्टली ज्यावेळेस कोणती पण ऑब्जेक्टिव्हची एक्झाम असेल किंवा रिटर्नची एक्झाम असेल आणि त्या एक्झाममध्ये ज्यावेळेस आपण प्रश्न वाचतो एखादा, तर तो प्रश्न वाचल्यानंतर नेमकं आपल्या मनामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात. बघा, प्रश्न आपण वाचतो, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला विचारलं की कायद्यासमोर समानता खालीलपैकी कोणत्या कलमाने सांगितली, तर तुम्ही लगेच सांगाल मित्रांनो आर्टिकल फोर्टीन. पण मी जर तुम्हाला विचारलं की मग निवडणुकीचा निवडणूक आयोगाचा आर्टिकल कोणता आहे, मग आपल्या इथं कन्फ्युजन क्रिएट व्हायला लागतं आणि मग आपल्या आपण आपल्या मेंदूवरती स्ट्रेस द्यायला लागतो की यार कोणता होता, I think याची सुरुवात आर्टिकल तीनशेपासून झाली आहे. मग आपल्याला आठवतं तीनशे सत्तावीस का, मग परत मन म्हणतं नाही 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 यार तीनशे चोवीस का पंचवीस का सव्वीस. मग आपण काय करायला लागतो, ह्या ज्या सगळ्या आर्टिकल ज्या आपण वाचली ते सगळे रिकॉल करायला लागतो. मग मला हेच म्हणायचं मित्रांनो, जे काम आपल्याला परीक्षेच्या दिवशी करायचं असतं तेच काम आपण रेग्युलर बेसिसला केलं तर काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे असं, ज्यावेळेस तू निवडणूक आयोगाचा चॅप्टर वाचत असतो त्यावेळेस सगळे आर्टिकल आपण ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस आपण सगळे आर्टिकल एकदा रिकॉल करून पाहिले का?
जर हे आपण एकदा रिकॉल करून पाहिले असते तर आपल्या लक्षात आलं असतं की आर्टिकल तीनशे चोवीस आठवतोय मला, पण तीनशे पंचवीस नाही आठवते. मग मी परत पुस्तक काढलं असतं, तीनशे चोवीस पंचवीस परत एकदा वाचलं असतं. परत मी विचार केला असता आता तीनशे चोवीस आठवतोय, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आठवतोय, अरे तीनशे एकोणतीस आणि तीसमध्ये मला कन्फ्युजन क्रिएट होतंय. मी परत पुस्तक काढलं असतं, मी परत वाचलं असतं आणि मी परत एकदा सगळे आर्टिकल रिकॉल करण्याचा ट्राय केला असतं आणि मग मला कळलं असतं की आता मला जमतंय, आता मला सगळे आर्टिकल रिकॉल होत आहे. म्हणजे तुमच्या माइंडला नुसतं वाचून गोष्टी लक्षात नाही राहते, तर तुम्ही ते रिकॉल करून पाहिलं पाहिजे, मेंदूला स्ट्रेस दिला पाहिजे की मला सगळं आठवतंय का आता. जोपर्यंत मला ते आठवत नाही तोपर्यंत तो मुद्दा मी स्किप करायला नको. आणि जर असं आपण जर चार पाच वेळा जर हा मुद्द्यावरती आपण जर वेळ घा घातला असता, जर हे आपण चार पाच वेळा करून पाहिलं असतं आणि मग आपण परीक्षेला गेलो असतो आणि परीक्षेमध्ये हा आर्टिकल आला असता, तर सांगा बरं किती पर्सेंट चान्सेस असते की तुम्हाला उत्तर आलं असतं. म्हणजे मला हेच म्हणायचं आहे की ज्या वे ज्या दिवशी तुम्हाला जे काम करायचं आहे, परीक्षेच्या दिवशी तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन रिकलेक्ट करायची, आठवून पाहिजे. मग ही हीच एक्झरसाईज ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस करायला काय हरकत आहे. पण नेमकं काय होतं मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये रिकॉल करायचं असताना आपण अभ्यास करताना फक्त सरळ वाचत चालतो. एक पान वाचलं पलटलं, दुसरं पान वाचलं पलटलं, याला पॅसिव्ह रिडिंग म्हणतात मित्रांनो. हे करत असताना असं वाटतं की मला सगळं जमतंय, सगळं जमतंय, सगळं जमतंय, सगळं फंडामेंटल राईट्स येतंय, सगळ्या कर्तव्य येतंय, सगळं कॉन्स्टिट्यूशन मला जमतंय, हे माहिती आहे, हे माहिती आहे. पण नेमकं मी आठवून पाहायला सुरुवात केली की मग मला कळतं अरे यार हे नाही आठवते, हे नाही आठवते, हे नाही आठवते. मग आपण जो वर्षभर अभ्यास करतो तो पॅसिव्ह रिडिंग करतो, नुसतं वाचत राहतो, नुसतं वाचत राहतो, आपण कधी ते आठवून पाहण्याचा प्रयत्नच करत नाही. आणि एक्झॅक्टली आपण पेपरमध्ये गेलो, परीक्षेमध्ये गेलो की आपण सगळ्या गोष्टी आठवून पाहण्याचा प्रयत्न करतो आणि मग नेमकी आपली फसगत होते. मग नुसतं वाचणं जे आहे ना याला म्हटलं जातं पॅसिव्ह रिडिंग, आणि आठवून पाहणं जे आहे ना, वाचायचं आणि मग आठवून पाहायचं, याला म्हटलं जातं ॲक्टिव्ह रिडिंग. मित्रांनो, जितकं तुम्ही ॲक्टिव्ह रिडिंग कराल तितक्या गोष्टी जास्त लक्षात राहायला सुरुवात होतील, कारण तुमच्या ब्रेनला इन्फॉर्मेशन रिकलेक्ट करण्याची सवय होईल. त्याला माहिती आहे की आपल्याला हे सगळं आठवायचं, त्यामुळे तो त्या अटेन्शनने वाचायला सुरुवात करतो. या दोन मेथडमध्ये फरक आहे मित्रांनो रिडिंगच्या. तुम्ही काय करताय तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही active recall करताय की पॅसिव्ह recall करताय. जर पॅसिव्ह recall करत असतील किंवा पॅसिव्ह रिडिंग करत असाल तर ते आपण बंद करून ॲक्टिव्ह रिकॉलवरती शिफ्ट व्हायला पाहिजे. कारण आपल्या ज्या एम सी क्यूच्या एक्झाम आहे मित्रांनो, मला वाटतं त्या फॅक्ट्स बेसिस जास्त आहेत आणि तिथं आपल्याला फॅक्ट्सचं कलेक्शन खूप जास्त प्रमाणात पाहिजे असतं. आणि म्हणून नुसतं वाचत असाल तर कदाचित दोन चार दिवस ते गोष्टी थांबवा आणि पेज वाचा, एखादा कंटेंट वाचा. वाचल्यानंतर दोन मिनटं पॉज घ्या, जे आपण वाचले त्यातल्या महत्त्वाच्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या आठवून बघा. मी याचं बेस्ट एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. समजा तुम्ही गोदावरी वाचत असाल, गोदावरी वाचा, तिचं उगम वाचा, तिची लांबी वाचा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमधून जाते ते वाचा.
तिच्या उपनद्या वाचा, उजव्या तीरावरून कोणती नदी आहे, डाव्या तीरावरून कोणत्या नद्या आहेत, तिचे संगमस्थळ वाचा, तिच्यावरचे धरणं वाचा, हे सगळं वाचा. आणि आता आठवून पहा बरं, तुम्हाला बरेच सारे प्रश्न असे जाणवतील कसं मला आठवतच नाही आहे. मग ज्या ज्या गोष्टी आठवत नाही त्या परत पुस्तक उघडा, परत गोदावरी वाचा, परत आठवून पहा, परत नाही आठवणार, परत उघडा, परत वाचा आणि परत आठवून पहा. असं तीन चार वेळा केलं की गोदावरीच्या सगळ्या फॅक्ट्स तुम्हाला एका झटक्यात आठवायला सुरुवात होते. याच्याने काय झालं, तुमच्या मेंदूला कळायला लागलं की मला नेमकं कोणत्या गोष्टी लक्षात आहे आणि कोणत्या गोष्टी लक्षात नाही. आणि ज्यावेळेस मेंदूला कळतं की मला हे लक्षात नाही, त्या गोष्टीवरती मेंदूचं अटेन्शन वाढतं आणि आपण ज्या गोष्टींकडे अटेन्शन देतो त्याचं रिटेन्शन वाढतं. रिटेन्शन म्हणजे ते आपल्या कायमचं लक्षात राहतं. आता रिटेन्शनवरती बोलतो मित्रांनो. आपण गाय तर सगळ्यांनी पाहिली असेल, गाय आत्तापर्यंत सगळ्यांनी पाहिलं असेल. मला एका प्रश्नाचं उत्तर सांगा, गायीचे जे कान आहेत ते नेमकं तिच्या शिंगाच्या वरती आहे, शिंगाच्या खाली आहे, शिंगाच्या मागे की शिंगाच्या पुढे आहेत? आपण कायमस्वरूपी गाय बघितली आहे, मग गायचे शिंग कान आपल्याला आठवायला पाहिजे. पण मित्रांनो आज पण कन्फ्युजन होईल, नाही खाली आहे, नाही नाही मागे आहेत, नाही नाही थोडीशी ह्या बाजूला आहे. असं का होतं? आपण तर गाय लाईफ टाईम पाहत आलोय, मग गाईचे कान तर आपल्याला कळायला पाहिजे. मित्रांनो जर गोष्टी रोज पाहून लक्षात राहिल्या असत्या तर गाईचे कान आपल्याला कळले असते कोणत्या बाजूला एक्झॅक्टली. पण हे नाही कळत आहे, नाही लक्षात येते. याच्या मागे कारण असेल, ती गोष्ट आपण आयुष्यभर बघतोय तरी आपल्याला एक्झॅक्टली सांगता येत नाही. याच्या मागे कारण असं मित्रांनो, नुसतं बघून गोष्टी लक्षात नाही राहत, तर तिथं त्या वेने त्याच्याकडे अटेन्शन द्यावं लागतं, त्या अँगलने त्या अप्रोचने त्या गोष्टीकडे पाहावं लागतं, म्हणून आपल्याला ते लक्षात नाही. मी अटेन्शनचं आणखी एक सेकंड एक्झाम्पल सांगतो मित्रांनो, की आपण ज्या घरामध्ये राहतो तिथं आपण वर्षभर आयुष्यभर राहिलो, म्हणजे दहा पंधरा वर्ष तर आपण राहिलोच त्या घरामध्ये. त्या घराच्या राईट साईडचे पाच घरं आठवा मित्रांनो, आणि त्या पाच घरांचे फ्रंटच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतींचे कलर आठवून बघा, नाही आठवणार, बरंच सारं कन्फ्युजन होईल. इथं पण तर सेम झालं मित्रांनो. आपण हे घरं ज्या जागेवरती राहतो तिथं आपण आयुष्यभर राहिलो, आपण ते आजूबाजूच्या राईट साईडचे जे पाच घरं आहेत ते आपण कायम बघतो, तरी पण का नाही आठवत? याच्या मागचं कारण आहे मित्रांनो, नुसत्या गोष्टी पाहून लक्षात नाही राहत, तर त्या लक्षात राहण्यासाठी त्याच्याकडे त्या अटेन्शननी पाहावं लागतं. मग तुम्ही कलम चौदा किंवा पॉलिटी वाचत असताना नुसतं तुम्ही जर पाहत राहिले, नुसतं वाचत राहिले तर गोष्टी लक्षात नाही राहणार. तुम्ही लक्षात राहण्यासाठी त्या अटेन्शननी बघा, कमाल हे लक्षात ठेवायचे, ही फॅक्ट लक्षात ठेवायची. जर तुमचं त्या गोष्टीकडे अटेन्शन वाढलं तर तिचं रिटेन्शन वाढेल, रिटेन्शन वाढलं तर त्याचं परीक्षेमध्ये जाऊन कुठेतरी प्रश्नामध्ये, उत्तरांमध्ये किंवा तुमच्या गुणांमध्ये त्याचं रूपांतर होईल. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन गोष्टी पटवून सांगण्याचा प्रयत्न केला की गोष्टी लक्षात का नाही राहते, कारण आपण त्याला आपण कन्क्लूड करू याला, गोष्टी का नाही लक्षात राहते. याच्यामागं पहिलं कारण आहे मित्रांनो, आपण सारखं वाचत राहतो, सारखं वाचत राहतो, आपण कधी ते रिकॉल करण्याचा प्रयत्न करत नाही, आठवून पाहण्याचा प्रयत्न करत नाही.
दुसरी गोष्ट, आपण आयुष्य म्हणजे नेहमी आपण पॅसिव्ह रिडिंग करतो, आपण ते ॲक्टिव्ह रिडिंग करण्याचा प्रयत्न करत नाही, म्हणून ह्या गो ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या लक्षात नाही राहत. तर आपण काय केलं पाहिजे, पॅसिव्ह रिडिंगच्या ठिकाणी ॲक्टिव्ह रिडिंग केलं पाहिजे. कंटेंट वाचला पाहिजे, मोजकं मोजकं वाचा, एक एक पेज वाचा, त्या पेजमधल्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या रिकॉल करून पहा. रिकॉल होत असतील तर ठीक, नसतील होत तर परत वाचा, परत एकदा रिकॉल करा. जोपर्यंत ते पेज रिकॉल होत नाही तोपर्यंत दुसऱ्या पेजवरती शिफ्ट होणं मला थोडंसं चुकीचं वाटतं. म्हणजे आपण active recall केलं तर गोष्टी लक्षात राहतील. दुसरी गोष्ट, आपण त्या कंटेंटकडे अटेन्शन दिलं पाहिजे. अटेन्शन म्हणजे काय, तर लक्षात राहण्याच्या अँगलने आपण तो कंटेंट पाहिला तर आपलं अटेन्शन वाढेल, अटेन्शन वाढलं की आपलं रिटेन्शन वाढेल. या ज्या दोन गोष्टी आहेत त्या मला वाटतं त्या जर आपण केल्या तर बऱ्यापैकी आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. कारण अल्टिमेटली परीक्षेच्या दिवशी आपल्याला सगळं रिकॉल करायचं आहे. मग मला असं वाटतं की डेलीच्या प्रॅक्टिसमध्ये आपण सगळ्या गोष्टी रिकॉल करायला काहीच हरकत नाही. जर तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमच्या काही शिफारसी असतील, तुमचे काही शिफारसी असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुमचे काही मुद्दे असतील, तुम्हाला ज्या गोष्टी मला सुचवायच्या असतील त्या गोष्टी तुम्ही मला कमेंटमध्ये सुचवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much.